नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात म्हणजे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आणि पंचवीस टक्के वैयक्तिक आणि पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सध्या कोण्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे, याचबरोबर कोण्या जिल्ह्यामध्ये आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा संपूर्ण अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला आता लवकरच सुरुवात होणार आहे. परंतु राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि पीक कापणी अंतर्गत जवळपास अठ्ठ्याऐंशी ते नव्वद कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या दोन तालुक्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, कारण की दोन्ही तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. यानंतर मित्रांनो दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोनशे साठ कोटीपेक्षा जास्त पीक विमा वाटप झालेला आहे. शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची. त्यामुळे जालना जिल्ह्यातली संपूर्ण आणेवारी जर आपण पाहायला गेली तर पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के म्हणजे पीक कापणी आणि पीक काढणीचा जो काही ज्याला आपण म्हणतो पोस्ट हार्वेस्ट जे कॅल्क्युलेशन जे आहे यील्ड बेस्ड, ते कॅल्क्युलेशन आता लवकरच पूर्ण होऊन शेतकऱ्यांना मंजूर झालेला पीक विमा जमा होईल अशी माहिती दिलेली आहे. यानंतर पुढचा जिल्हा आहे बीड. मित्रांनो बीड जिल्ह्याचा आपण जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोनशे ब्याऐंशी कोटीचा पीक विमा जमा झालेला आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि बीड जिल्ह्याचं कॅल्क्युलेशन आता लवकरच पूर्ण होईल. आणि ज्या शेतकऱ्यांच्या यील्ड बेसमध्ये अमाऊंट दाखवत आहे दोन हजार, चार हजार, पाच हजार अशीच रक्कम त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. यानंतर पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये आतापर्यंत दोनशे एकतीस कोटी पाच लाखाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता जवळपास धाराशिवमध्ये सुद्धा धाराशिवची आणेवारी जवळपास दोन तीन दोन तीन तालुके असे की त्याची पन्नास पैशापेक्षा कमी आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टला त्यांनी क्लेम केले होते, उर्वरित पंच्याहत्तर टक्केसाठी क्लेम केले होते. अशा शेतकऱ्यांचा क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे आणि कॅल्क्युलेशन जर आपण जर पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकतो. यानंतर पुढचा जिल्हा आहे परभणी. मित्रांनो परभणी जिल्ह्याचा आपण जर पाहिलं गेलं तर आतापर्यंत सर्व राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यापैकी सर्वात जास्त पीक विमा म्हणजे चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाखाचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप झालेला आहे. परंतु परभणी जिल्ह्याची संपूर्ण आणेवारी जर पाहायला गेली तर पन्नास पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेडमध्ये आतापर्यंत तीनशे एकसष्ट कोटी रुपयाचा पीक विमा जमा झालेला आहे, परंतु संपूर्ण नांदेड जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रतिकूल हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती यासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु फक्त नांदेड फक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा जर आपण जर बघितलं तर फक्त दहा ते बारा कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे, त्याच्यापेक्षा जास्त मिळण्याची शक्यता फार कमी आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे, कारण की पोस्ट हार्वेस्ट म्हणजे पीक कापणी आणि पीक काढणीसाठी शेतकऱ्यांनी बहुतांश शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, त्या शेतकऱ्यांना आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. आता हे होते मराठवाड्यातले आठ जिल्हे. आता आपण विदर्भ आणि पूर्व विदर्भातले काही जिल्हे बघूया, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे विदर्भातला बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तीनशे सोळा कोटीचा पीक विमा वाटप झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आपण जर पाहिलं गेलं तर काढणी पश्चात नुकसानीसाठी फक्त दोन लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता, परंतु याच्यामध्ये आणखीन रक्कम वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकतो. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये आतापर्यंत फक्त साठ कोटी ऐंशी लाखाचा पीक विमा वाटप झालेला आहे, परंतु अमरावतीमध्ये काढणी पश्चात नुकसानी नुकसान आणि कापणी पश्चात नुकसानसाठी जवळपास बारा ते तेरा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्यामध्ये आणखीनही तीस ते चाळीस कोटी रुपयाची वाढ होऊ शकते, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सत्याहत्तर कोटीचा पीक विमा वाटप झालेला आहे, परंतु अकोला जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकतो. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम. मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये कालपासून हेक्टरी पाच आणि पाच सॉरी हेक्टरी पाच ते सात हजार रुपयापर्यंत वाशिम जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सुद्धा या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळमध्ये आतापर्यंत आपण जर पाहिलं तर एकशे बावन्न कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. काढणी पश्चात पीक काढणी पश्चात नुकसानीसाठी जवळपास बावीस कोटी पंच्याण्णव लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे, तो वाटप सुद्धा झालेला आहे. परंतु यवतमाळमध्ये अद्याप अजूनही यील्ड बेस म्हणजे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धामध्ये एकशे एकशे सोळा कोटी पंधरा लाख, नागपूरमध्ये एकसष्ट कोटी. आता याच्यानंतर मित्रांनो या याच्या याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. आता अहिल्यानगरमध्ये आतापर्यंत एकशे एक्केचाळीस कोटीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अजूनही यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. कॅल्क्युलेशन उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं कॅल्क्युलेशन शेतकऱ्यांचं सुरू आहे. कॅल्क्युलेशन काही दिवसामध्ये पूर्ण होऊन त्या शेतकऱ्यांचा यील्ड बेस, ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना यील्ड बेसचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. यानंतर पुढच्या काही जिल्ह्याची सगळी माहिती एकत्र घेण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामध्ये भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातले पुणे, सोलापूरमध्ये दोनशे ऐंशी कोटी रुपये, सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार या या सुद्धा जिल्ह्यामध्ये, याचबरोबर कोकणातल्या ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि पश्चिम महाराष्ट्रातला जळगाव जिल्हा या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळू शकतो, कारण की स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी खूप कमी पीक विमा मंजूर झालेला आहे, त्यामुळे पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम आणि वैयक्तिक क्लेम आणि पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.